नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज दुसरे पाणी म्हणजे लक्ष्मीपूजन. काही जणांनी काल पूजा केली, काही जण आज पूजा करणार आहेत, पण मी काले दिल्या, आजही परत शुभेच्छा सगळ्यांना देतो आहे. आज जो विषय समोर आलेला आहे, राज ठाकरे यांनी असा आरोप केला की निवडणूक आयोगाने 96 लाख नावं महाराष्ट्राची यादीत घुसडली, बोगस घुसडली. <laughs> आता राष्ट्राच्या पातळीवरती वोट चोरी, वोट चोरी, मतदार याद्या हे सगळं बोंबलून झालं. अधिकृतरित्या न्यायालयामध्ये गेले. स्पेशल इंटेन्सिफाय रिव्हिजन जे चालू होतं बिहारमध्ये, त्याच्या विरोधामध्ये सगळी बोंब करून झाली. न्यायालयाने सुद्धा चपराक मारली. इतकंच नाही की एक फार साधा मुद्दा की तुम्ही दाखवून द्या की कुठं नेमकी वोट चोरी आहे, किंवा असा माणूस उभं करा की त्याचं नाव गाळलेलं आहे, की जो माणूस समोर येऊन सांगतो आहे की बा मी मागच्या वेळेस मतदान केलेलं होतं, किंवा माझे वडील इथलेच आहेत, किंवा माझा भाऊ, कोणी नात्यातल्या सगळ्यांनी मतदान केलेलं आहे, मी इथे इथे राहतो आणि माझं नाव नाही, असं एक तरी माणूस उभं करा. दोन माणसाचे जेमतेम ॲफिडेव्हिट प्रशांत भूषण सारख्या कायद्याचे बदमाश म्हणूया तुम्ही, कायदेशीर बदमाशांनी सादर केल्या, ते खोटे सिद्ध झाले आणि त्यांच्या तोंडात चपराक बसवले. यापूर्वी ह्या सगळ्या लोकांनी EVMच्या नावानं नुसता गोंधळ घालून टाकलेला. मग ते मतदान करताना यंत्र कसं चूक करतं म्हणून ते VVPAT आलं. म्हणजे ते प्रत्यक्ष तुम्ही वोटिंग करताना तुमच्या ती एक स्लिप पांढरी तुम्ही जिथे वोट केले ती त्याच्यामध्ये पडणार, हे तुम्हाला पाहता येतं. हे सगळं करून झालं. याच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या मागच्या निवडणुकीच्या वेळेस आपले विरोधी पक्षनेते राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आयोगाच्या कडे गेले होते EVM वरती बोंब करायला. इतके भंकस येत नाही, हे सगळं करून झालेलं. आणि आता परत राज ठाकरे सांगतात की 96 लाख बोगस मत. 96 कुठून लाख आकडा आला? इतका साधा मुद्दा होता की तुम्ही सगळ्यांनी मिळून एक अर्ज करायचा निवडणूक आयोगाकडं. प्रत्येक मतदारसंघातले एकूण 96 लाख म्हणता तुम्ही, प्रत्येक मतदारसंघाप्रमाणे जितके तुम्हाला वाटतं की ह्यांच्यावरती आक्षेप आहे, मनसेच्या एका तरी BLA block level एजंटनी आजपर्यंत तक्रार केलेली आहे. यांचा भंकसपणा काय माहिती का, जे आम्ही काँग्रेसच्या बाबतीमध्ये राष्ट्रीय पातळीवरती म्हणत आलेलो आहोत तेच आता मनसेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राच्या पातळीवरती बोलतो. प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदान केंद्रावरती ब्लॉक लेवल ऑफिसर BLO सरकारी पातळीवरती नेमलेला असतो आणि BLA block level agent, प्रत्येक पक्षाचे BLA तिथे बसलेले असतात. म्हणजे समजा लढणारे प्रमुख 4 पक्ष असतील, बाकीचे जाऊ द्या बारीक बारीक, तर 4 पक्षाची 4 माणसं प्रत्येक मतदान केंद्रावरती त्यांना बाइज्जत ते ओळखपत्र देऊन, त्यांना सगळी मतदार यादी उपलब्ध करून देऊन, प्रत्येकाला त्याला चेकिंगचा अधिकार देऊन तिथं बसवलेलं असतं.
प्रक्रिया अशी आहे की मी समजा मतदार म्हणून तिथे गेल्याच्यानंतर माझं नाव जेव्हा घेतलं जातं तेव्हा तिथं बसलेले 4, 5, 6, 7 जेवढे कुठले एजंट असतील पक्षाचे, सरकारी पातळीवरती म्हणत नाही, Shrikant Umrikar, वय वर्ष 54, पत्ता कलासागर 211, ज्योतिनगर, छत्रपती संभाजीनगर असं समजा दिलेलं असलं तो माणूस चेक करतो. आणि बहुतांश BLA हे त्या तिथलेच असतात, त्याच विभागातले असतात, त्यामुळे ते अगदी तोंड पाहूनही ओळखतात. म्हणजे या ठिकाणी सत्ताधारी पक्ष असो, विरोधक असो, मला स्वतःला असे 4-5 विविध पक्षाचे कार्यकर्ते माहिती, ते नेहमी काम करतात, त्यांच्या समोर आहे मी, मग तुम्ही ते चेक करू शकता. आज जो भंकसपणा राज ठाकरे 96 लाख घुसडले म्हणतात, यांच्या एका तरी BLAनी मागच्या विधानसभेपासून सांगतो, आत्ताच म्हणत नाही मी, जेव्हा हे सगळे बदमाश मागची लोकसभा आणि मागचे विधानसभा EVMच्या नावानं बोंब मारत निवडणूक आयोगाकडे गेले होते, तेव्हापासून आजपर्यंत 5 वर्षामध्ये मनसेच्या एका तरी कार्यकर्त्यांनी एका तरी मतदान केंद्रावरती इतके नावं बोगस आहेत या नावानं कधी अर्ज केलाय, कोर्टात गेले दिसलं तुम्हाला? काहीच नाही. आणि अचानक उठून तुम्ही अशा नावानं बोंबा मारता. बरं, ह्याच्यावरचा आमचा जो संताप आहे ना तो पक्षी पातळीवरती नाहीये. कोणाला वाटेल की बाबा आमच्या नावानं बोंबा मारतात, हे गोदी मीडिया आहेत, भाजपचे भक्त, गेलं चुलीत सगळं. जे कार्यकर्ते, जे प्रत्यक्ष कर्मचारी काम करतायत ना सरकारी पातळीवरचे, तुम्ही त्याच्यापैकी एखाद्याला बोलून पहा. मी स्वतः अशा माझ्या मित्रांना, माझ्या जवळच्या नातेवाईकांशी संपर्क साधून मुद्दाम हा विषय जाणून घेतलेला आहे. ते इतके चिडतात ना त्यांच्यावरती आक्षेप घेतल्याच्यानंतर अतिशय त्रासदायक परिस्थितीमध्ये त्यांना ही ड्युटी करावी लागते. आणि विशेषतः जेव्हा एखादं मतदार केंद्र आतमध्ये असतं, त्या गावामध्ये काही सोयी सवलती नसतात, अगदी बऱ्यापैकी तिथं शौचालयसुद्धा असेल की नाही अशी शंका असते. अशा ठिकाणी त्यांना सकाळी जर मतदान केंद्र उघडायचं असेल तर रात्री जाऊन मुक्काम करावा लागतो. काही ठिकाणी विजेची सोय नसते, इतक्या अडचणी आहेत. आणि हे लोक सगळ्या एवढ्या त्रासामध्ये काम करतात, त्यांच्यावरती चेक करायला प्रत्येक पक्षाचे BLA block level agent तिथे बसलेले असतात, सामाजिक कार्यकर्ते असतात. आणि तेव्हा तुम्ही त्यांच्यावर आरोप करता की नावं घुसडले. अरे घुसडले तर कळल ना तुझ्या BLAला. समजा 96 लाख नावं घुसडलेत, हा जो फालतू आरोप राज ठाकरे सारखा उठवळ बुद्धीचा राजकीय नेता करतोय ना, 96 लाख नावं समजा घुसडले, तुझा तिथला BLA का झोपा काढायला लागला का? मतदानाला आल्याच्या नंतर हा माणूस खरा हाच आहे की नाही का, हा कोणीतरी बोगस हे कळणार नाही. बरं, एका पक्षानं केलं असं, दुसरा पक्ष त्याला काउंटर करणार नाही, तिसरा पक्ष काउंटर करणार नाही, चौथा पक्ष काउंटर करणार नाही. हे कमी पडलं म्हणून काय एखादा अपक्ष उमेदवार असतो. सगळे राजकीय पक्ष जर मॅनेज झालेले असतील असं तुमचं म्हणणं आहे, तर एखादा राजकीय पक्ष असतो, एखादा अपक्ष असतो, निवडून येईल की न येईल. समजा मी एक समजा अपक्ष म्हणून उभं राहिलो आणि माझे त्या मतदान केंद्रावरती BLA agent आहेत, मला पक्षाशी काही देणं घेणं नाही, मी निवडून सुद्धा येणार नाही, काही नाही, पण मी निदान एवढं तर करू शकतो ना, मी तिथं बसून माझा माणूस की नाही बाबा आता आपल्याला हे ह्याच्यातलं बोगसपणा बाहेर काढायचाच आहे, आपण एक डमी अर्ज भरूत, निवडणुकीला उभं राहूत, म्हणजे आपल्याला ती परवानगी भेटती BLA नेमाची, आपण एक सॅम्पल म्हणून 25 मतदान केंद्रावरती आपले BLA नेमूत आणि तपासू. साधी गोष्ट आहे, पण हे काहीच करायचं नाही. बरं, निदान हे तरी राजकीय कार्यकर्ते अशी नौटंकी करणे राज ठाकरे सारख्यांची गरज तरी असू शकते. हे तथाकथित लिब्रांडू विद्वान, ह्यांचे शिरोमणी, आंतरराष्ट्रीय कटाचं तुणतुण वाजवणारे ते सुमार केतकर, ते काय म्हणले होते? चंद्रपूर या लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी सांगितलेले आकडे आणि प्रत्यक्षामध्ये कसा डिफरन्स आला, इतका भंकसपणा यांनी केलेला आहे. निवडणूक आयोगानं सांगितलेले आकडे आणि प्रत्यक्ष निघालेले आकडे याच्यामध्ये फरक आहे म्हणून सांगितलं. हे कमी पडलं म्हणून की काय, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरनी मागच्या लोकसभेच्या वेळेस केलेला आरोप आहे 2019चा, की प्रत्यक्ष त्या EVM वरचे जे आकडे आहेत आणि सांगितलेले आकडे याच्यामध्येच फरक आहे म्हणून, आणि किती मोठा भ्रष्टाचार झालेला. इतके भंकस येथे हे जेव्हा कोर्टात गेले आणि ह्यांना थप्पड मिळाली वेगवेगळ्या निमित्तानं, म्हणजे एक उदाहरण देत नाही मी, 45 वेळा असं झालेले EVM त्या सगळ्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये गेले आणि एकही पुरावा देता नाही आले, एकही नाही. VVPAT सांगितलं, जे जे VVPAT तपासले एका मतदारसंघातून, म्हणजे विधानसभा मतदारसंघातून 5 VVPAT sample म्हणून घेतले आणि तपासले, म्हणजे प्रत्यक्ष VVPAT वरती जे कागदाच्या चिठ्ठ्या पडलेल्या असतात त्या मोजायच्या आणि इकडचे मतं मोजायचे, एकाचाही डिफरन्स आलेला नाही. 2019ची लोकसभा विधानसभा आणि 2024ची लोकसभा विधानसभा महाराष्ट्रातलं सांगतो मी तुम्हाला, किती भंकसपणा आहे. किंवा त्या EVM वरती विश्वास नाही म्हणून ते सोलापूरमधलं कुठलं गाव ते, जेव्हा ह्यांनी तथाकथित भंकसपणा करून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनी कागदावरचं मतदान घेऊन म्हणले होते. म्हणजे मला आक्षेप काय माहितीये का, राजकीय तर वेगळं भांडण होईल, तुम्ही ह्या व्यवस्थेवर जेव्हा बोट ठेवता, इतक्या दिवसापासूनची आपली लोकशाही आहे, कोणी कितीही शिव्या घालो, कितीही टीका करो, 140 कोटीचा देश झालाय आता, आणि आपण ह्याच्यावरती सातत्यानं निवडणुका घेऊन दाखवलेल्या आहेत. आधीच्या व्यवस्थेमध्ये दोष होते, आपण सुधारले, पुन्हा दोष झाले, पुन्हा सुधारले, असं चालत आलेलं आहे. स्पेशल इंटेन्सिफाय रिव्हिजन 23 वर्षापूर्वी झालेली होती, ती आत्ता पुन्हा, कारण की खरं तर ती नेहमी व्हायला पाहिजे. प्रत्येक निवडणुकीच्या आधी SIR करून, किंवा माझं तर अजूनही म्हणणं आहे की जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील, एका विधानसभा मतदारसंघामध्ये तरी एक अधिकारी कायमस्वरूपी निवडणूक मतदार याद्यावरतीच असावा, किंवा कोणाला तरी तो चार्ज दिलेला असावा. कुठल्याही माणसाने निवडणूक केव्हाही असो, माझं नाव आहे की नाही, माझं नाव बरोबर आहे की नाही, चूक असेल तर अर्ज करणे, या सगळ्या गोष्टी नियमित व्हायला पाहिजे. मतदार याद्या ह्या अप टू डेट असणे, खरं तर मतदार याद्या, ते ओळखपत्र, त्याच्यात तुमचं आधार कार्ड, त्याच्यात तुमचं पॅन कार्ड, त्याच्यात तुमचं ड्रायव्हिंग लायसन, ह्या सगळ्या गोष्टी लिंकअप करून तुम्ही एक नंबर द्या. सध्याचा जो सध्या तुम्हाला आधारचा नंबर दिलाय, माझं म्हणणं त्याला सगळं लिंकअप करा.
आणि एकदा व्यवस्थित नॅशनल सिटिझनशिप रजिस्टर तयारच करा, NRC, ज्याच्या नावाने बोंबा मारायला लागले करू नका म्हणून, आणि जी करण्याची गरज निर्माण झालेली. आता SIRच्या निमित्तानं हेच होत आहे आणि हेच विरोधक इतके बदमाश आहेत. आधी इकडे वोट चोरी म्हणणार आणि तिकडे NRC करायचं म्हणलं तर हे धरणं आंदोलनं करणार. CAA NRCच्या विरोधामध्ये शाहीनबागमध्ये कोण कोण बसले होते बघा जरा. बरं, बसलेले सोडा, त्यांना जे सपोर्ट करणारे योगेंद्र यादव सारखे फालतू आंदोलनजीवी आहेत ना, आणि त्यांना सपोर्ट करणारे राजकीय कार्यकर्ते, त्यांना अक्षरशः सर्वसामान्य माणसांनी रस्त्यावर जोड्यानं बडवलं पाहिजे असं माझं मत झालं. हे प्रत्यक्ष त्या व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. त्यासाठी काम करणारे जे अधिकारी, सरकारी कर्मचारी कित्येक ह्याच्यापासून झटत असतात, सगळ्यांवरती तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करता, जेव्हा की तुम्ही त्याचा पार्ट अँड पार्सल आहात, तुम्ही काही वेगळे नाही आहात. लोकशाहीमध्ये म्हणजे आपण कुठेतरी बसलेलो आणि दुसराच कोणीतरी माणूस नियंत्रण करतोय असं नाहीये. आपण सगळे लोक त्याच्यामध्ये गुंतलेलो आहोत, आपण सगळे त्याला जबाबदार आहोत. राज ठाकरे यांनी केलेला आरोप अतिशय भंकस आहे, ह्याच्यामध्ये कुठलाही याला आधार नाही आणि ह्यांना इतकं वाटत असेल तर ह्यांनी न्यायालयामध्ये जावं, असे फालतूपणा करू नये. एरवी तुम्हाला राजकीयदृष्ट्या लोकांनी तुमची जागा दाखवून दिलेलीच आहे आणि आता परत जर तुम्ही असं करणार असाल तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा तुमच्या हातात नारळ दिल्याशिवाय तुमचेच मतदार राहणार नाहीत. इथेच थांबूयात. धन्यवाद.